मंत्री छगन भुजबळ यांच्या येवला संपर्क कार्यालय येथे आयोजित आढावा बैठकीमध्ये दिवाळी सणापूर्वीच प्रवाशांची गैरसोय होणार नाही यासाठी येवला ते रामाचे पिंपळ पिंपळस रस्त्याचं काँक्रिटीकरण करायचं का काम सुरू आहे. त्याच्या बाजूला असलेल्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून खड्डे लवकर बुजवावे, रस्ता काँक्रिटीकरण झाला आहे तो लवकर वाहतुकीसाठी सुरू करा, अशा सूचना संबंधित ठेकेदाराला राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस दिलीप अण्णा खैरे यांनी सूचना दिल्या. यावेळी विशेष कार्य अधिकारी हरीश भामरे, स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, अशोक गालफाडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिसन आप्पा सोनवणे, विधानसभा अध्यक्ष वसंतराव पवार, उपाध्यक्ष दत्ता निकम, समता परिषद जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर दराडे, जलचिंतन जिल्हाध्यक्ष डॉक्टर मोहन शेलार, शहर अध्यक्ष दीपक लोणारी, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब लोखंडे, बाळासाहेब पिंपरकर, युवा नेते सुनील पैठणकर, मकरंद सोनवणे, ज्येष्ठ नेते विजय खोकले, भागीनाथ पगारे, नितीन गायकवाड, संजय पगारे, शफीक मेंबर, अमजद मेंबर, गोटू मांजरे, सुमित थोरात, नवनाथ काळे, सुभाष गांगुर्डे, कुलदीप परदेशी, मुश्ताक मेंबर, दीपक पवार, विकी बिवाल, संतोष खैरनार, भाऊसाहेब धनवटे, पंकज भांबारे, बबनराव साळवे, नितीन आहेर, संतोष पैठणकर, अविनाश कुक्कर, गणेश दळवी, गणेश गळवी, अविनाश कुक्कर, गणेश गवळी आदी कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. येवला मतदारसंघाचे भाग्यविधाते माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर निलेश जावळे, पंकज भांबारे, दीपक पवार. येवला मतदारसंघाचे भाग्यविधाते माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शंकर गोटू मांजरे, शहर उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी येवला. सुमित थोरात, संचालक, येवला तालुका सहकारी खरेदी विक्री संघ येवला. येवला मतदारसंघाचे भाग्यविधाते माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब गुंड, माजी बाजार समिती संचालक नवनाथ काळे, अडतीस गाव पाणी पुरवठा अध्यक्ष सचिन कळमकर. येवला मतदारसंघाचे भाग्यविधाते माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री वसंत पवार, विधानसभा अध्यक्ष, येवला लासलगाव मतदारसंघ. दीपक लोणारी, शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी येवला.
येवला मतदारसंघाचे भाग्यविधाते माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन श्री भाऊसाहेब धनवटे, नगरसूल, सौ सविता धनवटे, संचालिका, नाशिक जिल्हा मजूर संस्थांचा सहकारी संघ मर्यादित, नाशिक. येवला मतदारसंघाचे भाग्यविधाते अन्न नागरी पुरवठा मंत्री माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.